खोजनवाडी ता.जत जिल्हा सांगली येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती, संगमेश्वर विकास सोसायटीचे संस्थापक व माजी सरपंच रामगोंडा संती यांचे अल्पशा आजाराने निधन. खोजनवाडी ता.जत जिल्हा सांगली येथील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती, संगमेश्वर विकास सोसायटीचे संस्थापक व माजी सरपंच कैलासवासी रामगोंडा संती यांचे अल्पशा आजाराने आज निधन झाले. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाह वाहिली. गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून खोजनवाडी व परिसरातील गावाचा विकास करण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला होता. सांगली मार्केट कमिटीचे उपसभापती म्हणून त्यांनी चांगली कामगिरी केली होती. तसेच गावातील संगमेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन म्हणून व व खोजनवाडी गावाचे सरपंच म्हणून त्यांनी उत्कृष्ट काम केले होते. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी काम केले होते. पंचायत समितीच्या माध्यमातून मिळणारा विकास निधी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावगाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.